पावसामुळे दुथडी भरून वाहणाऱ्या नाल्यात बुडून 18 वर्ष तरुणाचा बुडून मृत्यू झाला आहे. वसई पूर्व एव्हरशाईन इथे सोमवारी संध्याकाळी ही दुर्घटना घडली. रविवारी रात्रीपासून वसईत मुसळधार पाऊस पडत आहे. यामुळे शहरातील नाले ओसांडून वाहत आहेत. वसई पूर्व एव्हरशाईन इथे असलेल्या नाल्याजवळ सोमवारी संध्याकाळी 7च्या सुमारास आर्यन महाडिक हा तरुणाचा बुडून मृत्यू झाला आहे. नालासोपारा येथे राहणारा आर्यन आपल्या मित्रासह या परिसरातील आला होता. मात्र नाल्याजवळ संरक्षण भिंत नसल्याने तोल जाऊन पडला अशी शक्यता आहे, अशी माहिती माजी नगरसेवक किरण भोईर यांनी दिली आहे. आर्यनचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलेला आहे. या नाल्याची भिंत उंच करण्यासाठी आम्ही आयुक्तांना सांगणार आहे, अशी किरण भोईर यांनी सांगितले. जागरूक वसई या दैनिकच्या पत्रकार सोनल महाडिक यांचा हा आर्यन मुलगा आहे. Bureau report, news junction TV, Vasai.
मला देखील आहे ना अर्धा एका तासाअगोदर माहिती पडलं. ही घटना अत्यंत दुर्दैवी घटना आहे. वयाच्या 17-18 वर्षाचा मुलगा आहे. एक आमच्या इकडचे विख्यात पत्रकार आहे, त्यांचा मुलगा, एकच मुलगा होता. तो या साईडला, कॉर्नरच्या साईडला बहुतेक आलेला होता. बहुतेक काही लघवी करण्यासाठी आला असेल किंवा काही करण्यासाठी आला असेल. तो अचानक तोल गेल्यामुळे पडला आणि दुर्दैवी त्याचा मृत्यू झाला. त्याचं वाईट वाटतं आम्हाला. हे आताच कन्स्ट्रक्शन आपलं नाल्याचं चालू आहे. कन्स्ट्रक्शनची हाईट एकदमच कमी आहे. बहुतेक त्याच्यामुळे त्याला ती हाईट नसेल कळली. जर ही हाईट आता असली असती किंवा नाला हा थोडासा उंच असला असता तर अशी दुर्दैवी घटना झाली नसती. एनिवेज, मी कमिशनरला प्रयत्न करतो की लवकरात लवकर ते जो कडप्पा आहे, ती दिवार आहे, ती वरती करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून असे अपघात पुढे झाले नाही पाहिजे, असा पूर्णपणे प्रयत्न करतो. नमस्कार.